जामनेर येथील ओम चैतन्य नवनाथ सेवा मंडळ कानिफनाथ दरबार जामनेर यांच्यातर्फे धर्मनाथ बीज सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. मंगळवारी सकाळी श्रीरामनगर पाचोरा रोड येथील कानिफनाथ दरबारापासून पालखी सोहळा काढण्यात आला. या सोहळ्यात महिला, पुरुष, भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सजवलेल्या ट्रॅक्टरवर कानिफनाथ बाबांची मोठी प्रतिमा लावण्यात आली होती. भजन कीर्तन करत निघालेला हा दिंडी सोहळा पाहण्यासाठी गांधी चौकात आणि नगरपालिका चौकात मोठ्या संख्येने नागरिकांनी गर्दी केली होती. आज सायंकाळी महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. धर्मनाथ बीज सोहळा दरवर्षी जामनेर शहरात साजरा करण्यात येतो. त्यानुसार आज देखील मिरवणूक काढण्यात आली. जामनेर शहरात कानिफनाथ दरबारात दररोज भाविकांची गर्दी असते. त्यांची शिष्यगण जामनेर शहरात भरपूर मोठ्या संख्येने आहेत. आजचा सोहळा पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती.